नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे याचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. माजी मंत्री आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बसनराज पाटील यांनी काँग्रेसचा राजीनामा दिला असल्याची माहिती समोर आली आहे. आणि भाजप मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यापाठोपाठ बसनराज पाटील यांनीही काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला मोठा धक्का बसला. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यानंतर बसनराज पाटील यांनी देखील काँग्रेसला रामराम केल्यामुळे मराठवाड्यात काँग्रेसला मोठा खिंडार पडला आहे. एका महिन्यातच काँग्रेसला हा दुसरा मोठा धक्का बसला. दरम्यान पुढील 2 दिवसात बसनराज पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं बोललं जात होते. काही दिवसापूर्वीच अशोक चव्हाण यांनी मिलिंद दरारा हे काँग्रेसमध्ये बाहेर पडले होते. यानंतर अशोक चव्हाण यांनी भाजपात प्रवेश करतानाच त्यांची थेट राज्यसभेत उर्मी लागली. तर चव्हाणांच्या भाजप प्रवेशामुळे नांदेडमध्ये काँग्रेसला मोठा खिंडार पडला. आता बसनराज पाटील यांनीही पक्षाला रामराम ठोकल्यामुळे धाराशिव जिल्ह्यात काँग्रेसला धक्का बसला. बसनराज पाटील यांनी काँग्रेसचा राजीनामा दिल्यानंतर आता ते पुढील भूमिका काय घेतात याच्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. हे लवकरच आपल्याला स्पष्टही होणार आहे. मात्र अशोक चव्हाण यांच्या नंतर बसनराज पाटील हे देखील भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. याबाबत अद्यापही अधिकृत दुजोरा मिळणार नाही. त्यामुळे बसनराज पाटील यांनी पक्षाचा राजीनामा का दिला हे त्यांच्या प्रतिक्रियेनंतरच कळेल. याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.